नमस्कार मंडळी, कसे सर्वजण? तर माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर काय करताय मंडळी? माझं तर सगळं काम सकाळचं झालेलं आहे. कपडे धुणं, भांडी, मुलाला शाळेत घालवलं, आता जेवण वगैरे झालं आहे. तर आज आमचं एक पार्सल रिसिव्ह होतं. मग मी दोन पार्सल मागवले होते. मग त्या पार्सलमध्ये नेमकी कोणतं पार्सल आले तर हे दाखवा म्हणलं तुम्हाला, म्हणजे त्यात नेमकं काय. तर चला पाहू आपण काय आहे पार्सलमध्ये. तर बघा, एक फॅमिली पार्सल आलं होतं आमचं 10 वाजता. तर आमच्या ह्यांना म्हणलं जाऊन आणता का, त्यांनी म्हणलं तुला काय कामच नाही, तू सारखं मागवत राहा. तरी मी चांगलं 2-3 महिने झालं मागवायचं बंदच केलं होतं. मग आता मागवलं होतं, 2 पार्सल मागवले होते. मग नेमकं कोणतं पार्सल आहे हे मला आधी माहीत नव्हतं, म्हणून म्हणलं आपण सगळ्यांसमोरच खोलावं. तर बघूया आपण या पार्सलमध्ये काय आहे. तर बघू शकता मंडळी, मी नाकातले मागवले होते. बघा, नुसतं असे साधे आयते बसवायचे असतात, असे घालायचे नाहीत. हा, तर बघूया, म्हणजे 2 मागवले होते, म्हणजे एकच पार्सल होतं पण ते एकात 2 होते ना. तर वाव, मस्त असं आलेले आहेत 2. आणि हो, मी 2च मागवले होते, 2 वर एक फ्री, कसं काय एक गिफ्ट भेटले, ह्याच्यात लिहिलं आहे गिफ्ट म्हणून. तर तुम्हाला दाखवते, दिसते का मंडळी? तर हे एक आहे आणि हे एक आहे. मी तुम्हाला काढून दाखवते त्यापेक्षा. वाव, मस्त आहे. दिसते का नाही माहीत नाही, मी एखादा व्हिडिओ काढताना घालेल. बघू शकता तुम्ही, दिसते का? मस्त असं घातलं तर किती छान वाटेल. मी एक घालून दाखवेल तुम्हाला. एक असं आलेलं आहे. या दोन्हीपैकी मला सांगा कोणतं छान आहे. ही पण छान आहे बघा. हो का, असं आहे, मस्त आहे ना. तर बघू शकता. आणि जे गिफ्ट आहे ना ते कसं आहे दाखवते. म्हणजे 2 घेतलेलं आहे, त्याच्यावर एक फ्री आलेलं आहे. मग बघू आपण कसं आहे ते तरी गिफ्ट.
असं पण हे घालायचं आहे असे नाकातल्या होलात ते घालून असे दिसणार. माझं जरा नाकाचं होल आहे ना, हे जरा खाली असल्यामुळे मी घालत नाही, म्हणून तर मी नुसतं आहे ते मागवले, म्हणजे घालायला मस्त वाटेल ना. कधी मी पण कार्यक्रमात वगैरे सणासुदीला साडी घातल्यावर माझ्या नाकातले नसतेच. मग खूप जणांच्या कमेंट आलत्या, ताई तू सगळा शृंगार करते नाकातलेच का घालत नाही. तर म्हणून मी माझ्यासाठी पण आणि खास माझ्या फॅमिलीसाठी सुद्धा मागून घेतलं, म्हणजे घालून. मग मी ह्याच्यात व्हिडिओ करेल, मग तुम्ही मला नक्की सांगा छान आहे का. तर एक घालून दाखवते, मग मला सर्वांनी सांगा छान वाटतंय का. तर पाहू शकता यूट्यूब फॅमिली कशी आहे ना, छान दिसते का ही वाली. मला एवढी छान वाटली नाही, म्हणजे मी घालत नाही शक्यतो, त्याच्यामुळे मला ही जरा मोठीच वाटायला लागली आहे. तुम्ही सांगा कमेंट करून कोणती छान दिसते. आता आपण दुसरी घालून बघू. तर ही आहे 2 नंबरची. तर बघू शकता छान वाटते का, कमेंट करून नक्की सर्वांनी सांगा. मला आवडल्या ह्या दोन्ही पण, नाकातले दोन्ही पण आवडले. मग तुम्ही कमेंट करून सांगा दोन्हीपैकी कोणती छान होती, 1 नंबरवाली छान होती का ही 2 नंबरवाली छान आहे. आणि हो, जर आपल्या लेडीजला जर हे मागवायचा असेल, जर आवडतं आहे कुणाला, तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक देते, तुम्ही मागवू शकता. ओके, बाय बाय सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओत. सर्वांनी व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा, चॅनलला शेअर करा विसरू नका, सबस्क्राईब तर नक्की करा. ओके, बाय बाय सर्वांना, भेटू पुढच्या व्हिडिओत. बाय.